हां, नमस्ते सर, अ, आपलं नाव काय?
राजेंद्र कृष्ण अर्जुन.
नमस्कार मित्रांनो. अ, मामा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा.
राजेंद्र कृष्ण अर्जुन, राहणार कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां, तर आपण हे वॉटर कंडिशनर किती दिवसापूर्वी बसवला?
एक अडीच महिने झाले.
अडीच महिन्यापूर्वी बसवला.
हं.
अ, तुमची पिकं कुठली कुठली आहेत?
हा, डाळिंबाचं पीक आहे प्रमुख.
हां, प्रमुख पीक आपलं डाळिंब आहे.
हां.
तर बसवल्यानंतर तुम्हाला कुठला कुठला फरक जाणवला?
बसवल्यानंतर अ, स ज डाळिंबाची आतापर्यंत साईज होत नव्हती.
हां, साईज होत नव्हती.
दोनशे अडीचशे ग्रॅम साईज व्हायची, ती आता चारशेपर्यंत गेली चांगली.
हां. अरे वा, खूप छान.
हां.
आणि न- इतर काय फरक आणखीन तुम्हाला जाणवले असे किंवा?
एक मा काय व्हायचं, एक महिनाभर ड्रीप चांगली चालायची आणि मुळे थांबायची आणि झाडं ट्रेसमध्ये जात होती.
हां. हां हां. मुळी थांबायची. हां हां हां.
मग ते त्याच्यावर काहीतरी उपाय म्हणून आम्ही काहीतरी सारखं औषध सोडायचो दुसरी मुळी चालायसाठी.
हां हां. त्याच्यामुळे खर्च जास्त व्हायचा.
हा, त्यामुळं खर्च वाढायचा.
हां.
आणि आता ही टाकल्यापासून मुळी कधीच थांबली नाही अशी पांढरी मुळी, आणि बाग सारखी तेजीत राहते राहिली.
हां हां हां. अरे वा, अरे वा. हां हां हां.
त्यामुळं क- आणि ड्रीप चोकअप होत होतं सारखं, ते बी आता पुन्हा आम्हाला सारखं फिरायला लागायचं बागेतनं, कुठं चोकअप झालं आहे का.
हां. हो हो.
ते आता का अजिबात फिरावं लागत नाही, कारण सगळं ड्रीपवर एकसारखं चालते आता.
हो हो. हो हो. हो हो.